याच्या आतमध्ये असते सुपारी.
तिकडे असेल जाम तिथं. असा सरलेला तो झाड.
बघू, दाखवा दाखवा खोडून.
त्या कायासाठी उलट.
गाईज, आता आम्ही जेवायला आलो.
मित्रांनो, आम्हाला एक मुलगी भेटली, दिसली तिथं. परिस्थिती एवढी
गाईज, ही गँग बघा, येरी गँग ही येरी. इथे ना पाण्यातून जायला लागतं मंदिरात दर्शन घ्यायला. आणि बघा कशी गेलेत पाण्यात पोवाला.
पाणी बघा किती स्वच्छ आहे, आरपार दिसतोय. ओंड आहे पाणी तिकडे.
जाम तुझं होतं पॅन्ट.
बघा, पाणी डायरेक्ट पाय खेचतोय.
ओ ला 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 ला.
त्यानं मागे.
कसा कसा कसा? तुम्हाला आता हिलणार आहे तो.
देतो इलो थांबा. हे बघ, खाली पडले वाटते.
बरं काय, मला याच आठवतंय. कसं करता कसं ते कशी हा, कर ना तू कशी केली.
अय जॉन सिनावाला परत एकदा करा ना असा.
आवाज नाही गेला.
नाही, फक्त अशी स्टेप करा ना, करा ना.
काय ना गं तू.
हो, दाखवा कशी आहे सुपारी बघा.
कशी बोलली तुम्ही?
निघतं बघा ना डायरेक्ट.
हा.
सुपारीचा झाड आहे इथं मस्त. आणि हे बघा कसं सुपारी काढली.
बघा, अजून भेटा घरी नाही, नॅचरल आहे.
हो ना, ते खरोखर नेऊया कधी.
हे बघ, इथे आहे बघ. जिजू, हे बघ, हे बघ.
सुपारीची झाडे. हे बा, अशामध्ये असतो तो.
तिकडे असेल पडल्या तिकडे जा.
याच्या आतमध्ये असते सुपारी.
तिकडे असेल जाम तिथं. असा सरला बघा.
कुठं?
बघू, दाखवा.
चला असं सरलेला.
दाखवा खोलून.
यो यो फोडून दाखवा.
तो खोलून दाखवा ना.
काली पडली.
लिची लिची बोलतो ना आपण, सेम तसंच आहे फोडायला पण. हे बघ, अशा असतात सुपाऱ्या.
सुपाऱ्या ना तो.
हो.
अशा असताना लोकांना माहित नाही का तशा असताना?
चीर लागले तिला. सुपाऱ्या गोळा करत घेतल्या.
अरे झाला ते खराब झालं असेल ओल्या.
नाही, चांगले आहे.
काय करतोय? केलीचा झाड बघा किती छोटं आहे.
सॉरी, केलीचं झाड नाही, त्याला केली किती छोटी आहे ना बघा.
लोक बघला असं. ती कली घे भाजी करायला.
राहू दे.
ऊ ला ला ला. तुझ्या लावून दाखव का.
गाईज, चापा लावायची न्यू टेक्निक.
हो, काय किल्ला आता काय किल्ला.
इकडे पण लाव, इकडे पण लाव ना.
हा.
आता आम्ही जेवण करायला आलोय ते सगळीजण. कोणता हॉटेल? नक्षत्र. आ चलो
म्हणजे ऊस नाही पाहिजे तुमचं.
गाईज, आता आम्ही जेवायला आलोय. मी चॉकलेट घेतलं.
उद्या बर्थडे म्हणून चॉकलेट घेतले.
पण
एवढा कंजूस माणूस, एक वाले चॉकलेट घेतले.
बड्डे साठी नाही घेतली तिने, माझ्यासाठी घेतलं.
एवढी.
हा मग गाईज, मम्मीला उपवास आहे आज, एकादशी एक टाइम. मम्मीचं कोणतं साबुदाणा वडे, साबुदाणे
त्याच्यामुळे ते आधी साबुदाण्याचे वडे.
आई कर मागतो नाही आपण शकत.
वडे आणि लस्सी. ती हलकट बघा कशी बघतो, दिसला का तुम्हाला? लक्ष तिचा वड्यानच होता. हे बघा कशी
लस्सी लस्सी नाही होती,
लस्सीच आहे. मेनू आलेला आहे पनीर टिक्का आणि रोटी, चपात्या,
चपाती.
बटर पनीर आहे बाई.
चपाती काय बटर पनीर.
बटर पनीर. बटर पनीर.
गाईजांचा उपवास बघा. चिंबोरी,
आषाढी एकादशी.
पांगळ.
थांबा, हे तुम्हाला पाहिजे का कांदा?
लिंबू पाहिजे मला, लिंबू दोन द्या.
तुम्हाला अरे सांग वारके सांग.
असती.
त्या खायसाठी उलट. मेन चहा खायसाठी लोक येतात.
आता आम्ही कोणत्या किल्ल्यावर आलोय?
विजयदुर्ग.
विजयदुर्ग किल्ल्यावर आलोय. आणि कोणाची वाट बघतोय?
यांचा जोक सांग ना.
यांनी केले आणायला गेलेले हे त्या भैयाला विचारतात कशी किलो
कशी किलो?
भैया नाही, मामा होते, त्यांना विचारतात केली कशी किलो.
केली. हा, डझन विचारायला गेले.
ते मामा बोलले 10 रुपये किलो म्हणून.
मित्रांनो, आम्हाला एक मुलगी भेटली, दिसली तिथं. परिस्थिती एवढी बेकार आहे तिची, मला वाईट वाटलं एकदम.
जाम गरीब.
माझ्याकडे सुट्ट्या नाही पण 5 रुपये आहेत, ते भीक देऊन टाकू आपण तिला. या.
वडापाव पण नाही ना दिला 5 रुपये.
काय मावशी, बरं आहेत ना?
एवढं क्लोज मावशीच्या डायरेक्ट.
जा 5 रुपये जा, खुश राहा. बिस्किट घ्या दुकानात तिथल्या. हा का?
पैसे नाही द्यायचं, खाऊच घेऊन द्यायचं.
चला ये, नको नको.
आणि बघ पाना होता ना.
चला गाईज,
मी ते उतरलो असतो खाली.
आता आम्ही चाललोय गडावर. तुम्हाला भेटू गडावर. गड नाही, मग सॉरी, Cut cut cut.
किल्ला किल्ल्यावर बोल. नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
वाटतं
तोरशीला तुम्ही ना अजून एकदा पण घातली नाही.
गाईज, आता आम्ही चाललोय.
बघ ना, चप्पल पण लगे नाव पण टाकून घेतलंय स्वतःचा.
हो डी म्हणून.
डी.
तर चला, आम्ही चाललोय किल्ल्यावर. हे बघा आमची पब्लिक.
तर इथे हनुमानाचं मंदिर आहे आणि हे बघा कशी पाया पडायला गेले, आशीर्वाद. आणि बाकीचे मंडळी तिकडं गेलेले आहेत. हा जिबीचाच आहे ना, हा जिबीचा दरवाजा आहे हा. आणि आतमध्ये आपण बघू आता काय काय दाखवत आहे काय नाही.
ये मी इकडे, मी व्हिडिओ कर माझी जरा.
आता हे बघा का कशी माहिती देतील तुम्हाला.
फॉर्टची इथं माहिती दिलेली आहे, नकाशे दिलेले, स्ट्रक्चर इथं बघू शकता तुम्ही. आम्ही कुठून आलो माहिती आहे का? आम्ही इकडनं आलो, असं आलो, असं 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 आलो. असं हे इथं पॉईंट दिलेला ना, इथं पण नाव आत हे आहे निशान.
गाईज बघा कशी परली.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
अरे नको ना त्यांना.
<laughs>
चादूला पडली चप्पल, सांगितली चेंज कर, नाही ऐकत.
ती चप्पल आहे का ती?
दानू बरोबर नाही ती चप्पल इथं काढून ठेव.
नाही, सरपाटन चपली त्या
नशीब खाली नाही पडली.
नाही सालपाड ना ती लवांत.
लागला असेल. आपण नाही ना मोबाईल या लावलेली तुमच्या टीव्ही वर, ती बघ ना, ती ट्रॅकिंगला गेली, ती डोंगरावाले ते परली ना, ते दगडा जायचं असा लागला ती. तशी इथली गत झालेली आता. आता लागला असेल ते आता अबे अशाही झालेल अशाही.
लागली का?
कशी कशी
ते अजून.
मला वाटलं लढायला लागली का.
खरंच रे खरंच.
अरे मम्मी, ती चप्पल डायरेक्ट अशी होत.
मी फ्लॅट चपली वापरतो बघा.
आगाचा दरवाजा नव्हते आगर मोठं नाही. पहिल्या काळात दगडा भेटतो बघा मी माझ्या ना मग.
हो, या इकडे.
जा वरती बसा.
मी काढून देतो. त्या साईडला जाईल. हो, पण असा चढून वरती वरती जायचंय.
तर आम्ही आता विजयदुर्ग किल्ल्यावरती आलोय.
हे बघा, सगळे मॅच पड या साईडला आहे. लागलं नाही इथं.
ती मस्त आहे बघा वातावरण इथला.
अगं काळूताईला निघत उडवली.
येतो नुसतं लेक्चर देतान, जिथं जाशील तिथं नुसतं भाषण द्यायला बघतान भाषण.
भाषणाची आवड आहे मला.
नुसतं शुद्ध मारतान जसं काही किती शुद्ध शुद्ध.
नुसता ब्लॉग बनवून फायदा नाही. ब्लॉग मध्ये काही गोष्टी सांगायच्या असतात की कुठे काय असतो काय नसतो आणि शुद्ध बोलायला पण आवडत नाही.
आपल्या गावठी भाषण बोलायचं असतं. काय असतं काय असतं.
ठीक आहे, आपण आगरी आहे, तसं बोलायला पण पाहिजे का नको? हा बोला, काय बोलता?
पप्पा काहीतरी वाटतं माहिती वाचत बसले. एवन जोडी इकडे चालले कुठंतरी. मस्त मोठा वडाचं झाड आहे. यांचा काय चाललंय फोटो?